हरिओम. कुडाळ उपासना केंद्र. माझं नाव विद्यावीरा घाडी. मी एक गृहिणी आहे. मी पोषण आहार करते कन्याशाळामध्ये कुडाळ. दोन हजार सतरामध्ये आदल्या दिवशी माझ्या आमच्या घरी पादुकापूजन झालेलं आणि दुसऱ्या दिवशी मी रोज कामावर जाते तशी कामावर जात होते मी. बापूंचा फोटो आमच्या सोफ्यावरती ठेवलेला आणि मी उदी लावायला विसरले म्हणून परत मी मागे आले. मागे आली तर तिथे बापूंना नमस्कार केला, उदी लावली आणि माझ्या कामाला गेली मी. तर शाळेत गेली. माझ्याबरोबर दुसरी एक आमची माझी बरोबरची कामवाली आहे ती आणि मी दोघीजणं. तिने कुकरला डाळ लावलेली आणि ती तांदूळ वेचत होती. तेवढ्यात कुकरची शिटी एक झाली आणि एकदम असा मोठ्याने स्फोट झाला. स्लॅबला वरती तो कुकर आपटला आपटला शेगडीवर आपटला शेगडीवर आपटला आणि कुकर तुटला. शिजलेली डाळ पूर्ण कुकर फुटून शेगडी तुटून संपूर्ण गेली आणि शिजलेली डाळ सगळी संपूर्ण किचनभर ओट्या बिट्यावर सगळीकडे गेली. पण मी जिथे उभी होती ना तर तिथे माझ्या नखालासुद्धा एवढी डाळ पडली नाही किंवा लागलं नाही मला. मी एकदम अशी घाबरले घाबरले आणि म्हटलं, अरे बाबा बापू आता मी संपले वाटतं असं म्हटलं आहे मी फक्त. तेवढ्यात समोरचे टीचर वगैरे आले, ते मला बोलले, तू ठीक आहेस ना? तर मला काय बोलायला सुचलत नाही. म्हटलं फक्त हरी म्हटलं बापू बाबा काय हे वाचलं आहे म्हटलं तुमच्या आशीर्वादात. मग मला नेलं किचनमध्ये, पुढे नेलं ऑफिसामध्ये नेलं, तिकडे मला पाणी बिणी भरवलंस, चांगलं व्यवस्थित बसवलं तिथे आणि मला सांगितलं तू घाबरू नकोस. तेव्हा मी बाईंना म्हटलं, बाई म्हटलं माझ्या बापूंची कृपा माझ्यावर होती म्हणून मी आज तुमच्या एवढ्या संकटातून वाचले, नाही तर माझं काय भरवसा नव्हता, कारण चेहरा तर गेलेलाच होता पूर्ण. सगळीकडे डाळ उडली पण ती माझ्या नखाला किंवा माझ्या साडीला ते जरासुद्धा कुठे मला टच झालं नाही. एवढा मला मला बापूंचा अनुभव आला. हरिओम श्रीराम अंबज्ञ.